समर्थ
हे टाकू का?
आणलेले आहेत आणि एवढं फुल पाणी टाकते
हे ते गॅस कुठे ती?
हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर सात वाजत आलेले आहेत. आता माझी पूजा मांडून पोथी वाचायची बाकी आहे. स्वयंपाक वगैरे झालेला आहे. पूजेची पण तयारी मी बऱ्यापैकी केलेली आहे. फक्त आता अभिषेक करून पूजा मांडून आपली जे सारामृत आहे तेवढं वाचून घ्यायचं आहे, बस बाकीचं झालेलं आहे. आणि हे बघा, दिवसभर कॉटवर झोपून झोपून गर्दा. इथं देवाचा दिवा वगैरे लागलेला आहे, पण देवा देवाऱ्यातला फोटो वगैरे काढलाय आणि स्वामींची मूर्ती, गणपतीची मूर्ती वगैरे घेतलेली आहे. देवारा लगेच थोडं पण घेतलं की लगेच सुना सुना दिसतो. आणि तोरण अजून काही बांधलेलं नाही आहे. आणि मोरपीस कसे खाली आलेले आहेत, आता ते मलाच व्यवस्थित लावावं लागेल, कारण ते कुणीही बघितलेले नाही आहेत. देवापाशी सगळेजण जातात पण बघितले कुणीच नाही येतं, त्यासाठी ते मलाच व्यवस्थित लावावं लागतील, नसता ते तसंच राहून जातील.
जे तांदूळ आहेत ते आपण देव्हाऱ्यामध्ये ठेवलेले आहेत, जे की कलशाखाली, त्याचबरोबर आपले श्रीयंत्राखालचे आणि कासवाखालचे वगैरे सर्व तांदूळ जे आहेत ते मी बदललेले आहेत. आणि ते बदललेले तांदूळ पक्ष्यांना किंवा खीर वगैरे करून देवाला नैवेद्य दाखवून आपण खायचे असतात. तर त्यामध्ये काय असतं, थोडंसं फुलं वगैरे पडलेले असतात जे आपण देवाला वगैरे वाहतो, त्याचबरोबर थोडंसं हळदी कुंकू पडलेलं असतं. तर त्यासाठी हे व्यवस्थित आपल्याला दोन चार पाण्याने धुवायचे असतात आणि व्यवस्थित छान असे निसून घ्यायचे असतात. तर डाळ टाकलेली होती मी कुकरमध्ये, तीच डाळ काढून घेतलेली आहे आणि त्याच डाळीच्या कुकरमध्ये काय केलेलं आहे, हे टाकलेले आहे, तांदूळ टाकलेले आहेत. कुकरला भा जो हा भात आहे ना तो शिजून घेतलेला आहे, जेणेकरून खीर आपली चांगली व्यवस्थित अशी मिळून आली पाहिजे, रवाळ अशी खीर आपली दिसायला पाहिजे. तर बघा, व्यवस्थित हटून घेतल्याच्या नंतर छान दिसत आहे. आणि विलायची विलायची खूप विचित्र दिसते भाजताना, कारण एकदम सोलून घेतलेली आहे मी, टरकलासहित भाजलेली नाही आहे.
तांदळाची खीर माझं लग्न झालं त्यावेळेस मी माझ्या मामा सासूच्या घरी खाल्लेली आहे, त्याच्यावर मी तांदळाची खीर खाल्लेली नाही, कारण तांदळाची खीर आमच्याकडे कुणीही जास्त प्रमाणात बनवत नाही आहे आणि बनवली तरी पण तांदळाचं आळवणी वगैरे बनवत असतो आम्ही, खीर नाही बनवत. पण असो, हे तांदूळ जी होते याचा प्रसाद मला बनवायचा होता म्हणून मी काय केलेली आहे, याची खीर बनवलेली आहे. खूप दिवसाच्या नंतर बनवलेली आहे. तर ह्याच्यामध्ये मी काय केलेलं आहे, इथं एकीकडे काय केलेलं आहे, पंचामृत तयार करून घेतलेलं आहे, कारण मला पूजेची सुद्धा हळूहळू तयारी करायची होती. तर ह्याच्यामध्ये मी तूप घालायचं विसरले, मला लक्षात नव्हतं की वस्तू काय, दही नसलं ना मला सुचतच नाही पटकन की काय बनवावं, कसं पंचामृत बनवावं. मी काय केलेलं आहे, तुळशीचं एक पान घेतलेलं आहे, थोडंसं तूप घेत तूप विसरलेले आहे, थोडंसं साखर, मध आणि दूध हे चारच वस्तू घेतलेले आहेत. पाचवं जे आहे ते आपलं हळद चंदनाचं पाणी आहे आणि ह्याच्यामध्ये तूप घातलं असतं तर ह्याच पाच वस्तू होऊन गेल्या असत्या. मला पहिल्यापासून सवय आहे दही, दूध, ताक आणि साखर आणि तूप घालायची, बस एवढ्या. मी मध वगैरे, केळी वगैरे किंवा तुळशीचं पान वगैरे अशा वस्तू जास्त करून घालत नाही, पण आता काय कमी वस्तू असल्यावर मी ह्या वस्तू मी त्याच्यामध्ये ॲड करत असते. असो, खीर माझी हटून घेतलेली होती मी आणि त्यामध्ये घातलेलं आहे आपल्या चवीनुसार किंवा त्या खिरीच्या प्रमाणानुसार आपल्याला दूध घालायचं आहे. त्याचबरोबर तुमच्या आवडीच्या याच्यामध्ये तुम्हाला जसं डेकोरेट करायचे त्या पद्धतीने ड्रायफ्रूटसुद्धा तुम्ही घालू शकता आणि ह्याच्यामध्ये तुम्ही तूपसुद्धा घालू शकता. तर आपापल्या आवडीनुसार याच्यामध्ये आपल्याला पदार्थ घालायचे आहेत. असं मी साधीच खीर केलेली आहे, दूध, विलायची, साखर आणि तांदूळ टाकून. बस इथं बटाट्याची थोडीशी भाजी करून घेतलेली आहे. एकीकडे खीर माझी झालेली आहे तयार आणि दुसरीकडे ही भाजी केलेली आहे. तिसरं मी पंचामृत तयार करून घेतलेलं आहे, एकीकडे वरण करून घेतलेलं आहे. चपात्या वगैरे पण माझ्या झालेल्या आहेत. बस मी ते उमरा लेपन तयार करून घेतलेलं आहे. छोटीशी रांगोळी, छान वेलाची रांगोळी काढलेली आहे आणि ते काय केलेलं आहे, आज दिवे मात्र लावलेले नाही आहेत, का तर पाऊस येत होता आणि पावसाने दिवे, वारा आणि पाऊस दोन्हीही होतं, तर ते राहिले नसते. तर छोटंसं स्वस्तिक काढलेलं आहे आणि ते थोडेसे आपले लक्ष्मीचे पावलं काढलेले आहेत. छोटासा छानसा वेल आणि हळदी कुंकाचे रांगोळीचे गोल गोल ठसे पण काढलेले आहेत. असो, तर छान वाटत आहे ही रांगोळी मला आणि इथं चौरंगापाशी काढलेली सुद्धा रांगोळी खूप छान वाटत आहे. तर ही रांगोळी काढताना मी व्हिडिओ काढणार होते पण फोन आलेला होता, मग फोनवर बोलत बोलतच मी ही रांगोळी काढलेली आहे. असो, पूजेची तयारी माझी बऱ्यापैकी झालेली आहे.
म्हणजे फक्त आता मांडायचीच बाकी आहे. खरंच आज मी एवढी छान पूजा करेल असं मला वाटलं नव्हतं, पण खरंच आज एखाद्या सणावाराची, जसे की मला आज असं वाटत होतं की ज्यावेळेस गौराई गणपती ज्यावेळेस घरामध्ये येतो त्यावेळेस जशी आपण तयारी करतो तशी झालेली आहे. आणि खरं पाहायला गेलं तर मी आज तयारी काहीच केली नव्हती, फक्त एक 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 काम जसं जॉ जॉबवरून आले ना तसं फक्त आवरत होते. आवरता आवरता सगळं शांत रीतीने मस्त ते एक पॉझिटिव्हमध्ये सर्व व्यवस्थित असं वातावरण तयार झालं. असो, पाटाखालीसुद्धा मी काय केलेलं आहे, स्वस्तिक वगैरे काढून घेतलेलं आहे. इथे कलश मांडून घेतलेला आहे, फोटो पुसून घेतलेला आहे, त्याला हळदी कुंकू वगैरे देऊन घेतलं आणि आपला कलश जो आहे तो सर्वप्रथम मांडून घेतलेला आहे. तोपर्यंत मला ह्यांनी मदत केलेली आहे थोडीशी पंचारती लावण्यासाठी. तर पंचारतीचा वापर जो आहे तो मी जवळपास एक वर्ष झालं केलेला नाही आहे. म्हटलं चला स्वामींच्या पूजेलाच मी पंचारती जास्त करून वापरत होते आणि आज खूप दिवसाच्या नंतर म्हटलं चला आज पंचारती आपण लावूया. कलशामध्ये थोडेसे तांदूळ, हळदी कुंकू, फूल आणि आपले आंब्याची पानं जे आहेत ते मी घालून घेतलेले आहेत आणि त्यावरती ठेवायचा आहे आपला नारळ. नारळाला सुद्धा हळद कुंकू अक्षता आपल्याला वाहून घ्यायचे आहेत. सर्वप्रथम पूजा जी आहे ते आपले इष्ट देवता गणपती बाप्पांची असते, तर त्यांची पूजा केल्याशिवाय आपण सुरुवात करतच नाही. तर असो, मी इथे गणपती बाप्पांचा अभिषेक करून घेतलेला आहे. ह्यांनी मला पंचारती लावून दिलेली आहे. तर तीच सुरुवात जी असते आपली ती अग्निदेवतेची आणि तिलासुद्धा मी काय केलेलं आहे, हळद कुंकू अक्षता लावून घेतलेला आहे.
गणपती आणला नाही.
गणपती मांडलाय ना रे? मग कुठं मांडले?
तुम्हाला मी माझी गुरुवारची जी पूजा आहे ती गेल्या वेळेसुद्धा पूर्ण शेअर केली होती आणि आजसुद्धा खूप मस्त वाटली म्हणून आजची पण पूजा मी शेअर केलेली आहे. आणि गेल्या गुरुवारी होती आपली दीप अमावस्या. आज स्वयंपाक अगोदर एवढ्यासाठी करून घेतला की स्वयंपाक जर मागे राहिला तर मग काय होतं, पूजा ही आपली घाईघाई होते. पूजा ही निवांत करता यावी, वाचनसुद्धा आपलं निवांत व्हावं यासाठी मी काय केलेलं आहे, स्वयंपाक अगोदर करून घेतलेला आहे. गणपती बाप्पांचा अभिषेक झाला की त्यांना लगेच केळीचा नैवेद्य दाखवून पाणी फिरवलेलं आहे आणि गंध अक्षतासुद्धा लावून घेतलेले आहेत. आ-, आजच्या पूजेमध्ये मी सर्वात जास्त रंगाचा वापर जो केलेला आहे तो पिवळ्या कलरचा केलेला आहे, कारण पिवळा कलर, कलर जो आहे तो स्वामींच्या सुद्धा आवडीचा आहे आणि पिवळ्या कलरमध्ये लाल आणि पांढऱ्या रंगाची जर रंगत असेल ना तर खरंच खूप छान उठून दिसतो तो रंग आणि स्वामींचा आवडता, दत्तात्रेयांचा आवडता सुद्धा आहे. तसेच सर्व देवा देवामध्ये पितांबर वगैरे सुद्धा देवाला पिवळा जास्त आवडतो, तर त्यासाठी स्वामींचं वस्त्र पिवळं, आसन पिवळं, फुलं पिवळे, रांगोळीसुद्धा लाल पिवळी मी जास्त प्रमाणामध्ये आजच्या पूजेमध्ये काढलेली आहे.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
चला, इथं अभिषेक वगैरे माझा झालेला आहे आणि छान असा स्वामींचा आज अभिषेक झालेला आहे. मस्त वाटला हा अभिषेक करून आणि फुलंसुद्धा त्यामध्ये आज थोडेच होते पण छान मस्त होते, तर त्यामुळे अजूनच छान वाटलं. तर आजच्या पूजेची सुरुवात खरंच खूप छान झाली होती आणि मला खूप आवडली. तुम्हाला आवडली असेल तर तुम्हीसुद्धा नक्की कमेंटमध्ये मला सांगा. तर असो, मी तुम्हाला बोलले होते की आज स्वामींचं म्हणजे वस्त्र तर पिवळंच आहे माझ्याकडे स्वामींचं, आणि आज स्वामींच्या आवडीचे चाफ्याचे फुलं आणलेले आहेत दोन चार. मी थो एकदम सोन चाफा नाही भेटलेला मला, पण जे पण आहेत साधे फुलं ते पण मला भेटलेले आहेत आज, तर तेही मी आज आणलेले आहेत. आणि आज ह्यांना पांढरा गुलाब पूजेमध्ये भेटलेला आहे, तर तो सुद्धा मी आज यांना स्वामींना वाहिलेला आहे. असो, इथे सगळी पूजा वगैरे माझी मांडून झालेली आहे आणि वाचन करून घेतलेलं आहे मी.
काय नाही पण टाकून द्यायचं होतं.
असं म्हणतात, आम्ही आहो स्वामी भक्त मिरू नये जगामध्ये. तर ज्यावेळेस स्वामींना आनंद झालेला असतो ना, त्यावेळेस अक्षरशः आपला आनंद हा दुप्पट होतो.
व्हिडिओ चालू राहतो, एक बदलतंय.
आणि मला असतो स्वामींच्या डोळ्यामध्ये स्वामी आनंदी असलेले दिसले. तर असो, ते आपापल्या ह्याच्यामध्ये भावनावर किंवा ह्याच्यावर आपल्या दिसण्यावर सुद्धा एक ठरलेलं असतं.
आता हे फुल कुठे ठेवू पण पांढरं? महादेवाला नाही भेटलं त्या दिवशी.
असो, छान वाटलं मला सुद्धा. आणि मला ते जास्त एक अभिषेक करताना, दुसरं म्हणजे एडिट करताना जास्त जाणवलं.
संपदा
आणि असं तुम्हाला पण जाणवलं तर नक्कीच श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.
जायचं आणि एवढं हे करून टाक.
गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म. तर इथं सर्व पूजा वगैरे झाल्याच्या नंतर आपली आरती वाचन वगैरे झालेलं आहे.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.